Mumbai street style pavbhaji एकदम साध्या सोप्या पद्धतीने. मेन गोष्ट म्हणजे पावभाजीमध्ये सर्व मसाल्यांचा फ्लेवर आणि मार्केटसारखी घर पावभाजी ही घरातल्या घरात कशी बनवायची ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला ही पावभाजी बनवताना सांगणार आहे. चला तर मग पाहूया याची रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण नक्की बघा. पावभाजी बनवण्यासाठी इथे तीन मोठे बटाटे साल काढून घेतलेले आहेत. फ्लावर, बीट, गाजर, वटाणा, टोमॅटो आणि टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. इथे तीन बारीक चिरलेले कांदे, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण अद्रकची पेस्ट आणि शिमला मिरची घेऊयात. कुकर गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की लगेच एक चमचा आपण जिरा टाकणार आहोत. जिरा चांगला तडतड झाला की त्यामध्ये दोन चमचे पावभाजी मसाला टाकून देऊयात. पावभाजी मसाला हा जळू द्यायचा नाही आहे, त्यासाठी आपण लगेच इथे रफली चॉप केलेले टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो चांगले परतून झाले की आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या पावभाजीसाठी लागतात त्या सर्व टाकून घेणार आहोत. इथे बीट घेतलेला आहे. बीटमुळे पावभाजीला कलर हा खूप छान येतो आणि बटाट्यामुळे भाजी ही मस्त अशी घट्ट होते. सर्व भाजीला मसाला हा व्यवस्थित लागला गेला पाहिजे, त्या पद्धतीने आपण भाजी मिक्स करून घेणार आहोत. टेस्टसाठी मीठ, हळद अर्धा चमचा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे दोन ग्लास आपण पाणी टाकून घेतोय. पाणी टाकून घेतल्यानंतर ना कुकरला झाकण लावून द्यायचं आहे. एक तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्यात. इथे आपल्या भाज्या ह्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि बटर टाकून घेऊयात. तेल टाकल्यामुळं बटर हा आपला जळत नाही. बटर चांगला मेल्ट झाल्यावरती बारीक कापून घेतलेले कांदे आपण फिरून घेणार आहोत. कांद्याला चांगला गोल गोल्डन कलर येऊपर्यंत आपण फिरून घेणार आहोत. त्यानंतर इथे अद्रक लसणाची पेस्ट दोन चमचे टाकून घेऊयात.
दोन चमचे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला हा कांदा परतल्यानंतर न टाकायचा, जेणेकरून आपल्या भाऊ भाजीला टेस्टही खूप छान येते. बारीक चिरलेली हिरवी मिरची, शिमला मिरची, टोमॅटो प्युरी, हळद अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे, कोथिंबीर. मसाला हा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं आपण इथे दोन ते तीन चमचे पाणी टाकणार आहे, जेणेकरून आपला मसाला हा लागू नये आणि शिमला मिरचसुद्धा व्यवस्थित सॉफ्ट व्हायला पाहिजे. याच्यासाठी आपण इथे झाकण लावून दिलेलं आहे. बघा आता भाजीला किती छान असं तेल सुटलेलं आहे ते. आता उकडून घेतलेल्या सर्व भाज्या आपण याच्यामध्ये मिक्स करून देणार आहोत. मीडियम गॅसवरती आपण ही भाजी आता बनवून घेऊयात. मॅशरने व्यवस्थित भाजी मॅश करून घ्यायची, जेणेकरून बटाटे, वटाणे ह्या सर्व भाज्या एकत्रित होतील. बघा या पद्धतीने अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. बटर आणि एक पाच मिनिटं आपण झाकण लावून ठेवून देणार आहोत. मीठ चवीनुसार, मीठ हे आपण भाजी उकडवताना पण टाकलेलं होतं, त्याच्यानुसार इथे आपण मीठ हे जसं लागेल तसंच टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता सर्व भाज्या ह्या व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे ही भाजीची परफेक्ट कन्सिस्टन्सी या पद्धतीने ठेवूयात. आता आपण मसाला पाव बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने पाव हा मधोमध कापून घ्यायचा आहे. बटर एका पॅनमध्ये बटर टाकून घेऊयात. बटर चांगला व्यवस्थित मेल्ट झाला की आपण आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बटरमध्ये कोथिंबीर अशी फिरून घेतली की मस्त असा त्याचा क्रंचीनेसपणा येतो. थोडीशी भाजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखट, पावभाजी मसाला पण टाकू शकता. या पद्धतीने आपण पाव हा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. बघा आपला इथे मसाला पाव हा तयार झालेला आहे. प्लेटिंग करून घ्यायची. कांदा, कोथिंबीर, लिंबू ठेवायचं आणि भाजी ही आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं बटर, बटरमुळे टेस्ट आणखीनच वाढते. कोथिंबीर आणि कांदा आपण फिरून घेणार आहोत भाजीवरती. ही झाली आपली पावभाजी एकदम यम्मी मस्त अशी तयार. खायला तेवढीच छान लागते. तुम्ही बाहेरची मार्केटची चवसुद्धा या पावभाजीच्या समोर विसरून जाल. या पद्धतीने तुम्ही ही पावभाजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. शिल्पास फूड कॉर्नरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.